चौदा जानेवारी सतराशे एकसष्टमध्ये पानिपतच्या युद्धात अब्दालीकडून मराठ्यांचा दारुण पराभव झाला. अब्दालीचे सैन्य मराठा सैन्याच्या तुलनेने फारच कमी होते, तरी देखील या युद्धात पेशव्यांचे एक लाख सैन्य मारले गेले. हा दिवस भारतीय इतिहासात अत्यंत दुःखाचा दिवस म्हणून आजही मानला जातो. महाराष्ट्राची एक पिढीच यात गार झाली. परंतु हा पराभव का झाला याचे काय कारण आहे? कारण इतिहास रममाण होण्यासाठी नसून त्या इतिहासातून येणारी भावी पिढी वर्तमान काळात धडा घेईल, तो भविष्यकाळ यशस्वी होण्यासाठी. पेशव्यांचे नेतृत्व सदाशिवराव भाऊ व विश्वासराव पेशवे करत होते. त्यांच्या मराठा सैन्यात मराठी, कुणबी, माळी, धनगर, रामोशी, मांग, आगरी इत्यादी सैनिक होते. म्हणजेच महाराष्ट्रातील प्रत्येक घरातील एक व्यक्ती होता. येथे मराठा हा शब्द जातीवाचक नसून समूहवाचक आहे. हे लोक बहुसंख्येने होते. मात्र पेशवे हे कुटुंब कबिल्यासह बाजार बुणग्यांसहित लढाईसाठी गेले होते. सुमारे पाच सहा महिन्यांचा प्रवास करून पेशवे दिल्लीच्या उत्तरेला जवळजवळ शंभर ते दीडशे किलोमीटरच्या अंतरावर असणाऱ्या कुरुक्षेत्र, कर्नाल, पानिपत या ठिकाणी स्थिरावले. सतराशे साठच्या ऑक्टोबर महिन्यात त्यांनी कुंजपुरा जिंकलं. त्यानंतर लगेचच चढ लढाईसाठी चाल करणं अपेक्षित होतं. हे असताना सुमारे दोन महिने पेशवे मराठा सैन्याला घेऊन रेंगाळत राहिले. असे म्हणतात सदाशिवराव भाऊंनी खूप काळ यात घालवला, त्यामुळे त्याचा फटका पेशव्यांना बसला. जा जानेवारी सतराशे साठला यमुना नदीच्या काठावरील बुराडी घाटावर वर्मी घाव लागल्याने दत्ताजी शिंदे खाली कोसळले. कुतुबशाह जवळ गेला आणि म्हणाला, क्यू पटेल और भी लढेंगे? तेव्हा मृत्यूशय्येवर पडलेले दत्ताजी शिंदे म्हणाले, हा बचेंगे तो और भी लढेंगे. याला म्हणतात बाणेदारपणा. दत्ताजी शिंदे यांनी शत्रूबरोबर शेवटच्या क्षणापर्यंत झुंज दिली. दत्ताजी शिंदे यांच्या शौर्याला, त्यागाला, स्वाभिमानाला तोड नाही. बचेंगे तो और भी लढेंगे या दत्ताजी शिंदे यांच्या बलिदानाची किंमत मात्र पेशव्यांना करता आली नाही. ज्यावेळेस अब्दाली यमुनेच्या पलीकडे युद्धाचे नियोजन करत होता, त्यावेळेस पेशवे हे कुरुक्षेत्र या ठिकाणी होम हवन, यज्ञ, जपतप इत्यादी कर्मकांडात मग्न होते. अब्दालीकडे अत्याधुनिक शस्त्रास्त्रे होती, तर पेशव्यांकडे यज्ञासाठी पळीपात्र आणि पंचांग होते. पेशव्यांच्या उत्तरेकडील राजकीय धोरणामुळे राजपूत, जाट, रोहिले इत्यादी दुखावले गेले होते. त्यांना आपलंसं करण्यात अब्दाली यशस्वी झाला होता. पेशवे अब्दाली यांची लढाई हिंदू मुस्लिम लढाई असती तर सूरजमल जाट हा पेशव्यांच्या मदतीला आला असता. इब्राहिम खान गारदी हा पेशव्यांचा तोफखाना प्रमुख होता. ती लढाई लढाई सत्ता संघर्षाची लढाई होती, धार्मिक लढाई नव्हती, हे यावरून स्पष्ट होते.
अब्दालीच्या सैन्यात जी सुसूत्रता होती, गुप्तहेर यंत्रणा, रसद पुरवठा होता, तो पेशव्यांच्या सैन्यात नव्हता. पेशवे हे प्रचंड प्रमाणात भेदभाव पाळत होते. जगदाळे, घोरपडे, शिंदे, निंबाळकर, शिरोळे, भोसले, शितोळे, जाधवराव, पवार, होळकर, माने इत्यादी मराठा सरदारांना देखील पेशवे पंक्तीला घेत नव्हते. तसा भेदभाव अब्दालीकडे नव्हता. मुस्लिमांमध्ये असणारे सहभोजन आणि पेशव्यांकडे असणारा भेदभाव हे देखील पेशव्यांच्या पराभवाचे महत्त्वाचे कारण आहे. अब्दाली युद्धाचे नियोजन कर करत होता तर पेशवे भविष्य मुहूर्त पाहण्यात व्यस्त होते. डिसेंबर जानेवारी महिन्यात उत्तर भारतात प्रचंड थंडी असते. या थंडीची सवय पेशव्यांना व मराठा सैन्यांना नसल्यामुळे सैन्याचे प्रचंड हाल झाले. अब्दालीचे सैन्य उत्तरेकडूनच आल्यामुळे त्यांच्याकडे थंडीसाठी बचाव करणारी उबदार कपडे होती की जी पेशव्यांकडे नव्हती. पेशव्यांच्या एक लाख सैन्यापैकी सुमारे पन्नास हजार हे बाजार बुणगे होते. पेशव्यांकडे युद्धाचे कोणतेही नियोजन नव्हते. महादजी शिंदे, मल्हारराव होळकर यांचा सल्ला पेशव्यांनी ऐकला असता तर एक लाख सैन्य वाचले असते. महादजी शिंदे आणि मल्हारराव होळकर हे उत्तर भारतातील राजकारणाचे मोठे जाणकार होते. तेथील राजकीय, भौगोलिक आणि सामाजिक परिस्थिती त्यांना उत्तम प्रकारे ज्ञात होती. त्यांच्याशी पेशव्यांचा सुसंवाद नव्हता. याचा सल्ला सदाशिव भाऊंनी ऐकला असता तर पुढील मोठा अनर्थ टळला असता. शिंदे होळकर या पराक्रमी मुत्सदी सरदारांना पेशव्यांनी सतत डावलले. पेशव्यांनी अब्दालीबरोबर सतराशे साठच्या ऑक्टोबरमध्येच लढाई करायला पाहिजे होती. ती सतराशे एकसष्टच्या जानेवारीमध्ये पुढे गेल्यामुळे सैन्याचे प्रचंड हाल झाले. खर्च वाढला, रसद संपली. जानेवारीमध्ये हरियाणात प्रचंड थंडी असते. तापमान अतिशय कमी डिग्रीवर असते. अशा जीवघेण्या ल थंडीत लढाई झाल्याचा खूप मोठा फटका पेशव्यांना बसला. अब्दालीकडे जी शिस्त आणि नियोजन होते ते पेशव्यांकडे नव्हते. पेशव्यांच्या सैन्यांना होणारा पाणी पुरवठा आणि रसद अब्दालीने तोडली. स्थानिकांना आपलंसं करण्यात पेशवे अपयशी ठरले, कारण उत्तर भारताच्या राजकारणात पेशव्यांची विश्वासार्हता संपलेली होती. पेशव्यांच्या मनातच पराभव झालेला होता, त्यामुळे फक्त रणात पराभव होणे बाकी राहिले होते. चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट रोजी प्रत्यक्ष युद्धाला सुरुवात झाली. स्वकीय तोफेसमोर बरेचसे स्वकीय सैन्य गारद झाले. सदाशिवराव भाऊ आणि विश्वास पेशवे यांना युद्धाचा अनुभव. विश्वासराव पेशव्यांना त्यावेळी पाय पायगुंता म्हटले जात होते. ते कोसळता सैन्य सैरभैर धावू लागले. युद्धभूमीवर शिस्त, हिंमत, निर्भीडपणा लागतो, तो पेशव्यांकडे नव्हता. त्यामुळे अवघ्या पाच ते सहा तासात अब्दालीने पेशव्यांचे लाखो सैन्य कापून काढले. पेशव्यांनी अक्षरशः लाखो सैन्य अब्दालीपुढे नेऊन बळी दिले. तिसरे पानिपतचे युद्ध म्हणजे पराभव पेशव्यांचा आणि कत्तल मराठ्यांची असे काहींचे मत आहे.
रसद साधनं नसताना, प्रतिकूल परिस्थिती असताना आपले सैन्य थंडीत कुडकुडत लढले. या त्यांच्या शौर्याला सलामच केला पाहिजे. पानिपत येथे झालेला मराठ्यांचा पराभव नसून पेशव्यांचा पराभव होता, कारण नेतृत्व आणि नियोजन पेशवे करत होते. अटकेपार झेंडा मराठ्यांनी लावला आणि पानिपतचे युद्ध पेशव्यांमुळे हरले. हा खरं तर इतिहास मानला जातो. जीवाच्या आकांताने पानिपत येथे सैन्य लढत होते. त्यांना रसद पाठवायची सोडून नानासाहेब पेशवे इकडे पुण्यात ऐषारामात दंग होते. दिल्लीवरून आलेली रसद सदाशिव भाऊ यांच्या फौजेत पोचण्याऐवजी ते अब्दालीच्या फौजेला मिळत होती. इतकी पेशव्यांचा ढिसाळ यंत्रणा होती. त्यांची गुप्तचर यंत्रणासुद्धा कोसळलेली होती. युद्धात जखमी झालेले वाचलेले शूरवीर काही दक्षिणेकडे आले तर काही उत्तरेकडे गेले. त्यांचे वंशज आजही इंदोर, ग्वाल्हेर, पानिपत, सोनीपत, कर्नाल, कुरुक्षेत्र, कुंजपुरा, निळोखेडी, हरियाणा येथे आहेत. हे राजकीय, कृषी, क्रीडा, शैक्षणिक, सांस्कृतिक क्षेत्रात अग्रेसर आहेत. मराठे पेशव्यांच्या नेतृत्वाखाली लढले तर.